Hello friends, welcome to my channel. मी आज आलेली आहे न्यू सोनिगरा ज्वेलर्समध्ये. हे शॉप आहे चिंचवडमध्ये, चा चाफेकर चौकामध्ये. ह्या शॉपचे मी आधी पण भरपूर व्हिडिओज केलेत, ज्याच्यामध्ये मी लॉंग नेकलेसेस दाखवलेत, लॉंग मंगळसूत्र टेम्पलचे वगैरे दाखवले. तर या आजच्या व्हिडिओमध्ये ऑन रिक्वेस्ट मी शॉर्ट मंगळसूत्र दाखवते. तर ह्याच्यामध्ये तीन ग्रॅमपासून तर एक तोळ्यापर्यंतचे मंगळसूत्र मी दाखवलेले आहे. मी इथे पण घातलेलं आहे बघा एक. तर या पॅटर्नमध्ये मी तुम्हाला म्हणजे वेगवेगळे पॅटर्न असणार आहेत, काही स्टोन्समध्ये, चेन पॅटर्नमध्ये किंवा काही साखळी पॅटर्नमध्ये, डमरू पॅटर्नमध्ये असे वेगवेगळे मंगळसूत्र मी तुम्हाला याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आहे ना शॉर्ट मंगळसूत्र बघणार आहोत. तर हे बघा, हे पण खूप छान आहे शॉर्टमध्ये. हे बघा, हे आहे थ्री पॉईंट एट ग्रॅमचं, खूप मस्त आहे बघा. आणि त्याचं पेंडंट किती छान सुंदर असं नाजूक आहे. आता हे शॉर्ट मंगळसूत्र मी असं विचार केला हातात दाखवण्यापेक्षा बॉक्समध्ये तुम्हाला एक आयडिया पण येईल. तर ह्याच्यामध्ये बघा, तुम्ही बघू शकता खाली पाच सहा मणी आहेत ब्लॅक आणि मोस्टली चेन पॅटर्न मध्येच आहे. खूप छान आहे. पेंडंट पण बघा खूप मस्त आहे, छोटंसं पेंडंट आहे. तर तुम्ही असं भिशी वगैरे जर लावली इथे सोनीगरामध्ये, न्यू सोनीगरामध्ये, तर तुम्हाला असं छान भिशीच्या अमाऊंटमध्ये घेता येईल. खूप मस्त आहे बघा. आणि ह्या ह्याला मॅचिंग असे टॉप्स वगैरे पण छोटे छोटे तुम्हाला शॉपमध्ये मिळतील. नंतर अजून एक या सेम पॅटर्न मध्ये फक्त पेंडंटची डिझाईन वेगळी आहे. ह्याची ओव्हल शेप मध्ये होती, तर ह्याची अशी जर बघा रेक्टँगल शेप मध्ये आहे. तर ह्याचं पण वेट आहे four point one three gram. खूप सुंदर डिझाईन आहे बघा. डेली यूज साठी नाजूक असं छान वाटेल. आणि ह्याचे मेकिंग चार्जेस आहेत बारा टक्के. खूप मस्त आहे बघा, हे पण छान डिझाईन आहे. हे बघा, हे पण मस्त आहे बघा, हे फ्लावर डिझाईन मध्ये आहे.
हे पण खूप सुंदर डिझाईन आहे याची. तर ह्याचं वेट मी तुम्हाला सांगते, याचं वेट आहे सिक्स पॉईंट थ्री ग्रॅम आणि ह्याचे पण मेकिंग चार्जेस आहे बारा टक्के. खूप सुंदर डिझाईन आहे बघा, पेंडंट तर खूप मस्त आहे. आणि ह्याला जे डायमंड्स आहेत हे अमेरिकन डायमंड्स आहेत, साईडने अमेरिकन डायमंड्स आणि मध्ये ब्लॅक कलरचे डायमंड्स आहेत. मस्त आहे बघा. आणि शिवाय याला दोन्ही साईडने डिझाईन आहे, म्हणजे सहा ग्रॅम मध्ये तुम्हाला खूप सुंदर डिझाईन मिळेल बघा अशी. हे पण एक सुंदर आहे बघा मॅट फिनिश मध्ये, ह्याच्यामध्ये अमेरिकन डायमंड्स पण आहेत. ह्याचं वजन आहे five point six six grams. खूप छान डिझाईन आहे बघा आणि नाजूक डिझाईन आहे, ज्यांना खूप मोठे जाड नको आहे त्यांच्यासाठी खूप छान सुंदर नाजूक अशी डिझाईन आहे. ह्याचे मेकिंग चार्जेस असणारे बारा टक्के आणि हे पण ट्वेंटी टू कॅरेट मध्येच आहेत. खूप सुंदर डिझाईन आहे बघा. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मॅट फिनिश मध्ये तुम्हाला इथे पेंडंट पण मिळतील आणि हे अमेरिकन डायमंडमुळे खूप छान शाईन करतं, खूप मस्त डिझाईन आहे. आता थोडंसं वेगळं डिझाईन मध्ये इथे बघा स्क्वेअर मणी आहे इथे क्यूब टाईप, तर त्याला असे अमेरिकन डायमंड आहे खूप मस्त असे. तर ह्याचं वेट आहे five point eight six gram. खूप छान डिझाईन आहे आणि ह्याचे मेकिंग चार्जेस असणार आहेत ट्वेल्व पर्सेंट. खूप छान आहे बघा, सुंदर अशी डिझाईन आहे. आणि हे असं वेस्टर्न किंवा जीन्स वर पण खूप मस्त वाटेल हे मंगळसूत्र. हे बघा, हे पण एक तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. Six point one one gram वजन आहे आणि ह्याचं पेंडंट जे आहे त्याला इव्हिल I pendant असं म्हणतात. आणि साईडने जर क्रिस स्टोन्स आहेत ते अमेरिकन डायमंड्स आहेत. खूप मस्त डिझाईन आहे बघा. मेकिंग चार्जेस आहे ट्वेल्व पर्सेंट. शॉर्टमध्ये हे अजून एक आहे बघा ट्वेंटी टू कॅरेटमध्ये, seven point eight four gram वजन आहे याचं. इथे बघा हे पेंडंट तुम्ही बघू शकता आणि मध्ये जो क्रिस्टल आहे ना तो असा मूव्ह होतोय, हलतोय कंटिन्युअसली, ते खूप भारी वाटतंय, मस्त एकदम. आणि हे अमेरिकन डायमंडमध्ये आहे, तुम्ही डिझाईन बघू शकता, खूप छान आणि सुबक डिझाईन आहे त्याची. Seven point eight four gram वजन आहे, खूप मस्त आहे. आणि इथे वरती बघा तुम्हाला ह्याच्यावर नंबर पण दिसत असेल.
न्यू सोनिगरा ज्वेलर्स. आणि इथे कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तर तुम्ही ह्या नंबरवरून कॉन्टॅक्ट करून तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. नंतर ही एक आहे बघा, आठ ग्रॅम मध्ये आहे हे. खूप मस्त आहे बघा, छान डिझाईन आहे. आणि इथे बघा, इथे पण असं गोल्डचं मणी आहे, खूप छान मस्त दिसतंय एकदम. ह्याचे मेकिंग चार्जेस असणारे बारा टक्के. म्हणजे तुम्हाला असं एक तोळ्यापर्यंत पण खूप छान छान, आतापर्यंत मी जेवढ्या डिझाईन दाखवल्या त्या सगळ्या एक तोळ्याच्या आतमध्येच आहे. हे पण आठ आठ ग्रॅम मध्ये खूप मस्त आहे बघा, छान. हे पण तुम्ही बघू शकता, हे साडेआठ ग्रॅम मध्ये आहे. आणि ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की इथे डबल पोत आहे, हाफ मिडल पार्टला डबल पोत आहे आणि खाली असं गोल मणी आहे आणि बारा टक्के मेकिंग चार्जेस आहे याला. खूप छान डिझाईन आहे बघा, मी तुम्हाला हातावर घेऊन पण दाखवते. खूप मस्त सुबक डिझाईन आहे, खूप मस्त आहे बघा. ह्या दोन तीन डिझाईन मला मला फार आवडल्या, मस्त डिझाईन आहे एकदम. ह्या दोन्ही पण आठ आठ आणि साडेआठ ग्रॅम मध्ये आहे. ही पण छान आहे बघा, आठ ग्रॅम मध्ये. तर असं तुम्ही भिशी लावून घेऊ शकता. आता हे पण खूप सुंदर आहे बघा, वाट्यांमध्ये खूप मस्त वाट्या आहेत, सुंदर असे सुबक वाट्या आहेत. आणि ह्याच्यावर रेड आणि ब्लॅक मध्ये मीनाकारी वर्क आहे आणि वरती ब्लॅक मणींमध्ये आहे आणि गोल्ड मध्ये मध्ये आहे. हे पण ट्वेंटी टू कॅरेट मध्ये आहे. ह्याचं वेट आहे दहा ग्रॅम, म्हणजे एक तोळ्यांपर्यंत बसेल तुम्हाला. आणि ह्याचं मेकिंग चार्जेस पण असणार आहे बारा टक्के. खूप सुंदर आणि सुबक डिझाईन आहे. आता हे जे आहे दुसरं डिझाईन, तर हे पण आहे दहा ग्रॅम मध्ये. आता मी जे तिन्ही दाखवते हे सगळे दहा दहा ग्रॅम मध्येच आहे, म्हणजे एक तोळ्यांपर्यंत. त्याचं पेंडंट बघा किती छान आहे पेंडंट. असं गोल पेंडंट घेऊ शकता, खाली लोलकची डिझाईन आणि ही चेन पॅटर्न मध्ये काळे मणी आणि गोल्ड मणी आहे. खूप मस्त डिझाईन. हे पण आहे ट्वेंटी टू कॅरेट मध्येच, दहा ग्रॅम मध्ये एक तोळ्यामध्ये. हे पण छान आहे बघा. हे तर ओव्हल शेप मध्ये आहे पेंडंट आणि त्याला खाली असं लोलक आहे, ब्लॅक आणि गोल्डचे मणी आहे. खूप मस्त डिझाईन आहे.
न्यू सोनिगरा ज्वेलर्समध्ये भिशीची योजना पण अवेलेबल आहे. एक हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार तुमच्या बजेटनुसार तुम्ही इथे भिशी लावू शकता. तुम्हाला अकरा महिने पैसे भरायचे आहेत. बाराव्या महिन्याचा जो बोनस अमाऊंट असणार आहे ती न्यू सोनिगरा ज्वेलर्सतर्फे पे केली जाईल आणि तेराव्या महिन्यामध्ये तुम्ही डायरेक्टली सोन्याची खरेदी करू शकता. तर या भिशीमध्ये तुम्ही आज जी मी मंगळसूत्रांचं कलेक्शन दाखवणार आहे तर ते तुम्ही त्या घेऊ शकता त्या भिशीच्या योजनेमध्ये. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा.
नमस्कार, welcome to my channel. तर आज आपण ह्या सॅम्पल फ्लॅटच्या अम्युनिटीज बघूयात. तर हा तुमचा स्पेसियस असा लिव्हिंग रूम राहील. हे फिल्टर पण फॅबर ब्रँडचं ते तुम्हाला देणार आहे. किचन मध्ये तुम्हाला तीन वस्तू. त्याच्यानंतर ही आहे मास्टर बेडरूम. तर ही पण खूप मोठी आहे ऍक्च्युली.